नमस्कार, Hello Jalgaon News मध्ये आपलं स्वागत आहे. सिंधी कॉलनी वांजोळा रोड क्रॉसिंगवर आज पुन्हा घडला खूप मोठा अपघात.
ड्राइवर को लेके गए बोले.
आपण इथे बघू शकता, दीपनगर कडून जळगावकडे जाणारा हा बलकर आहे. एम एच पंधरा जे सी तेवीस अठ्ठेचाळीस हा दीपनगर कडून जळगावकडे जाणारा बलकर आहे. तुम्ही याचं तोंड बघू शकता, जळगावकडे याचं तोंड झालेलं आहे. ऍक्च्युली विरुद्ध दिशेने आलेला हा बलकर आहे. तुम्ही आता आता या साईडला तुम्हाला दाखवत आहे मी, इकडे येऊन या. या साईडला आपण बघू शकता, विरुद्ध दिशेने जळगावकडे जाणारा बलकर आहे आणि जळगावकडे जाणारा बलकर विरुद्ध दिशेने एका कारला वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये या साईडला शिरलेला आहे, रॉंग साईडला शिरलेला आहे आणि इथे खूप मोठी जीवितहानी या ठिकाणी होऊ शकली असती. आणि काही दिवसापूर्वीच हा रस्ता बंद करण्याच्या हालचाली नगरपालिकेतर्फे सुरू करण्यात आल्या होत्या, परंतु त्याला या नागरिकांनी, या एरियातल्या नागरिकांनी या ठिकाणी विरोध दर्शवला होता. आणि ते जर झालं असतं, तो जर रस्ता त्या ठिकाणी जर त्या वेळेस बंद आला असता तर ही दुर्घटना आजची या ठिकाणी टळू शकली असती. आणि वारंवार या ठिकाणी ऍक्सिडेंट होऊन राहिले, भुसावळकरांच्या जीवाशी खेळ केलेला जात आहे. आणि नहीच्या अधिकाऱ्यांनी इथे मार्ग बंद करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु आजूबाजूच्या लोकांनी या गोष्टीला विरोध केल्यामुळे हा रस्ता बंद करण्याचं काम तात्पुरतं स्थगित करण्यात आलं होतं. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, रॉंग साईडने बलकर डायरेक्ट विरुद्ध दिशेला शिरलेला आहे, जळगावकडे जाणारा बलकर आहे. सर, आपल्याला काय बोलायचं याच्याबद्दल?
मला म्हणायचं आहे की इथे ओव्हरब्रिजच व्हायला पाहिजे.
हा, सरांचं इथे म्हणणं की ओव्हरब्रिज व्हायला पाहिजे होतं, परंतु सर नहीच्या मार्गदर्शनानुसार आणि त्याच्या नियमानुसार या ठिकाणी हा हा जो विषय आहे सर, तुमचं म्हणणं की शंभर टक्के बरोबर आहे, परंतु ज्या टायमाला हा हा जेव्हा रोड बनला तर रोड बनतानाच ह्या टायमाला ह्या इथल्या ह्या ठिकाणी या लोकांनी आक्षेप घ्यायला पाहिजे होता की ते ओव्हरब्रिज झाला पाहिजे होता.
नाही तर मग हे बंद करून टाकायचं, ब्लॉकेज. इथून ब्लॉकेज.
हे शंभर टक्के चुकीचं झालेलं आहे की ते ओव्हरब्रिज झालेलं नाहीये.
हो, आम्ही तर इकडे आता नवीन आहे, पण मला काय म्हणायचं, इथे आप पूर्वीचे जे राहत होते आजूबाजूचे, यांनी सांगायला पाहिजे.
बरोबर. सर, तुमचं काय म्हणणं आहे सर? आपका काय कहना है सर? सर, आपला आपला काय नहीं सर,
हम लोगों का दस रुपए का पेट्रोल जलेगा, मगर ये ब्लॉक होना चाहिए। हम लोग कला नगर या फुले नगर से ही बिलोंग करते करके।
हाँ, यानी आप आप इधर के एरिया के रहने वाले हो और आपका भी कहना है कि ये रास्ता जो क्रॉसिंग है बंद होना चाहिए.
यस यस, ये कला नगर और फुले नगर में मैं रहता हूँ करके। यस, बच्चे जाते, हम लोग जाते, हम लोगों को ऐसा टेंशन पड़ा रहता है करके कि हमारा बच्चा गया है एक क्लास में।
हाँ, अच्छा, तो अभी आठ दिन पहले यहाँ पे अधिकारी आए थे रोड बंद करने के लिए, लेकिन यहाँ के लोगों ने विरोध किया और रोड बंद करने का काम को रोक दिया.
Yes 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 yes, बिल्कुल बिल्कुल, बरोबर.
उसके बारे में आपका क्या कहना है सर?
हम लोग सोचते हैं कि इसको ब्लॉक कर दिया जाए, परमानेंटली ब्लॉक कर दिया जाए करके।
बिल्कुल, very good, very good, very nice sir.
yes यस,
ये बंद ही करना चाहिए. भुसावळ न भुसावळ नगरपालिकेतर्फे हा रोड बंद करण्याच्या हालचाली झाल्या होत्या, परंतु त्या काही कारणास्तव या एरियातल्या नागरिकांनी एकत्र येऊन त्या बंद पडल्या.
या ओव्हरब्रिज होना चाहिए.
ऍक्च्युली ते ब- बंद व्हायलाच पाहिजे. हा जो रोड आहे हा बंद व्हायलाच पाहिजे. इथे खूप मोठं नुकसान होऊ शकतं. आणि बाजूला हा जो वांजोळा रोड आहे, वांजोळा रोडला कमीत कमी सहा ते सात मंगल कार्यालय आहे. मंगल कार्यालयाच्या टायमाला ज्या दिवशी लग्न असतं त्या टायमाला पण इथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोक रोड क्रॉस करतात.
काफी रश रहता है यहाँ पर.
त्या टाय- त्या टायमाला पण खूप मोठी जीवितहानी या ठिकाणी होऊ शकते. तरी लवकरात लवकर म्हणजे काही तासाच्या आत नहीच्या अधिकाऱ्यांनी हा रोड बंद केलाच पाहिजे, अशी नागरिकांची, या एरियातल्या नागरिकांची मागणी आहे.
नाही तर अजूनच सर, माझी एक सूचना आहे.
हो सर, सरांची सूचना घ्या.
मी माजी सैनिक माजी सैनिक राजू आढाळे
सर सर माजी सैनिक आहे राजू अडाणी साहेब आहे, यांची सूचना आहे सर.
आणि माझी माजी पोलीस हवालदार.
अच्छा, माझे बोले हो सर, बोला बोला सर.
माझी असं सजेशन आहे, एक तर बंद व्हायला पाहिजे, नाही तर मग इथे मोठे मोठे स्पीड ब्रेकर लावायला पाहिजे, ज्या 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 गाडी स्लो होईल.
बरोबर बरोबर.
कारण शंभरच्या स्पीडने गाडी येते, मध्ये कोणी गेलं वाचवायला गेलं तर एक तो तो जातो, नाही तर हा.
बरोबर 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 बरोबर, एकदम बरोबर,
इथे तीन चार माझ्या समोर मेलेले लोक.
अगदी बरोबर आणि अगदी बरोबर,
त्याच्या एक तर बंद व्हायला पाहिजे, नाही तर इथेच मोठे स्पीड ब्रेकर लावायला पाहिजे.
बरोबर बरोबर, एकदम बरोबर म्हणणं आहे. आणि आजचा बघा,
नाही तर ओव्हरब्रिज तर होणार नाही, ओव्हरब्रिज व्हायला पाहिजे.
बरोबर आहे. ओव्हरब्रिज तर ऍक्च्युअली कसं आहे सर, तो शक्य नाही आहे.
नाही होणार नाही सर.
ज्या टायमाला रोड बनतो त्याच टायमाला या ऍक्शन घ्यायला पाहिजे होत्या.
येस, नाही तर सर एक तर बंद व्हायला पाहिजे, नाही तर स्पीड ब्रेकर लावायला पाहिजे.
बरोबर बरोबर,
त्याच्यामुळे ज्या ज्या गाडी स्लो होईल, जीवित हानी वाचेल.
thank you. तर तुम्ही बघू शकता, या ठिकाणी आठ ते दहा दिवसापूर्वी नगरपालिकेने प्रयत्न केला होता हा रोड बंद करण्याचा. नहीचे अधिकारी देखील आले होते, परंतु याच एरियातल्या लोकांनी विरोध दर्शवला असं दाखवण्यात आलं आणि हे काम बंद पाडण्यात आलं. ऍक्च्युली हा रोड बंद झालाच पाहिजे. इथे मोठी दुर्घटना घडल्याशिवाय राहणार नाही आणि जीवितहानी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आजचा ऍक्सिडेंट तर भलताच विचित्र होता. रॉंग साईडला बल्कर डायरेक्ट घुसलेला आहे आणि खूप मोठी जीवितहानी होता होता वाचलेली आहे. Hello Jalgaon News, Jalgaon. धन्यवाद.